तर राजकारणातून मोठी बातमी येते, काँग्रेसला मोठा धक्का मानला जातोय. मिलिंद देवरांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिलेली आहे. मिलिंद देवरांकडून काँग्रेसच्या सर्व पदांचा राजीनामा दिलेला आहे. एक्स पोस्ट करत मिलिंद देवरांनी ही माहिती दिलेली आहे. देवरा कुटुंबाचं काँग्रेससोबत असलेलं पंचावन्न वर्षांचं नातं संपुष्टात येत असल्याची माहिती एक्स पोस्टच्या माध्यमातून दिलेली आहे. मिलिंद देवरा आज दुपारी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. मी विकासाच्या मार्गावरती जातोय अशी पहिली प्रतिक्रिया मिलिंद देवरांनी दिलेली आहे. काँग्रेस नेते मिलिंद देवरा यांनी काँग्रेसमधील सर्व पदांचा राजीनामा दिलेला आहे. काँग्रेसला खरं तर हा मोठा धक्का मानला जातो. मिलिंद देवरा यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिलेली आहे. मिलिंद देवरांकडून काँग्रेसच्या सर्व पदांचा राजीनामा देण्यात आलेला आहे आणि मिलिंद देवरा हे आता सिद्धिविनायकाच्या दर्शनाला गेलेले आहेत. एक्स पोस्ट करत मिलिंद देवरा यांनी माहिती दिलेली आहे. देवरा कुटुंबाचं काँग्रेससोबत असलेलं पंचावन्न वर्षांचं नातं संपुष्टात येत असल्याची माहिती त्यांनी एक्स पोस्टच्या माध्यमातून दिली आहे. तर मिलिंद देवरा हे आज दुपारी शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. मी विकासाच्या मार्गावर जातोय अशी पहिली प्रतिक्रिया मिलिंद देवरांनी दिलेली आहे. त्यामुळे काँग्रेसला खरं तर मोठा धक्का म्हणावा लागेल. मिलिंद देवरांनी काँग्रेसच्या सर्व पदांचा राजीनामा दिलेला आहे आणि आज दुपारी शिंदेच्या सेनेमध्ये ते प्रवेश करतायत.
जात आहे, मैं विकास के मार्ग पे चल रहा हूँ. बहुत बहुत धन्यवाद. मी विकासच्या मार्गावर जात आहे, मैं विकास के मार्ग पे चल रहा हूँ. बहुत बहुत धन्यवाद. मी विकासच्या मार्गावर जात आहे, मैं विकास के मार्ग पे चल रहा हूँ. बहुत बहुत धन्यवाद. मी विकासच्या मार्गावर जात आहे, मैं विकास के मार्ग पे चल रहा हूँ. बहुत बहुत धन्यवाद.
तर पुन्हा एकदा आपण जाऊया, आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्यासोबत आहेत. धनंजय, आता मिलिंद देवरा हे सिद्धिविनायकाच्या दर्शनाला पोहोचलेले आहेत, इथून पुढे काय कसा दौरा असणार आहे?
नक्कीच आपण जर पाहिलं तर आता मिलिंद देवरा जे आहेत ते सिद्धिविनायकाच्या चरणी आलेले आहेत. त्यांनी मिलिंद देवरांनी जे आहेत ते सिद्धिविनायकाचं दर्शन जे आहे ते घेतलेलं आहे आणि आता थोड्याच वेळात ते कोणत्याही क्षणी बाहेर येतील. माध्यमांना आत जायला परवानगी दिलेली नाहीये, मात्र मिलिंद देवरा यांच्यासोबत त्यांची पत्नी आहे आणि कार्यकर्ते जे आहेत ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. सिद्धिविनायकाचं दर्शन जे आहे ते मिलिंद देवरा यांनी घेतलेलं आहे. मिलिंद देवरा यांनी आज सकाळी जे आहे काँग्रेसच्या सगळ्या पदांचा राजीनामा दिला आहे आणि ते दुपारी जे आहेत ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश करणार आहे. त्यामुळे नक्कीच आता सिद्धिविनायकाचं दर्शन झाल्यानंतर ते थेट जे आहे ते बाळासाहेब ठाकरे यांचा जो पूर्ण पुतळा आहे तिथे जाऊन अभिवादन करतील, जो दक्षिण मुंबईमध्येच आहे तिथे जाऊन ते अभिवादन करतील आणि त्यानंतर ते आपल्या निवासस्थानी परत जातील आणि दुपारी जे आहे कार्यकर्त्यांसोबत वीस माजी नगरसेवक आणि त्याचबरोबर असंख्य कार्यकर्ते आणि व्यापारी संघटनांचे जे प्रमुख आहेत त्यांच्यासोबत ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी जातील. साडेतीन ते चारच्या दरम्यान हा प्रवेश होणार आहे. आणि आपण जर पाहिलं तर दक्षिण मुंबईची जागा जी आहे ती अरविंद सावंत जे आहेत ते ठाकरेच्या शिवसेनेकडून लढणार आहेत आणि त्यांच्यासमोर एक मजबूत पर्याय जो आहे तो महायुतीला हवा होता आणि युतीकडे असा प्रमुख चेहरा जो आहे तो मिळत नव्हता. मात्र आता मिलिंद देवरा यांनी काँग्रेसमधून शिवसेनेत शिंदेसोबत प्रवेश केल्यानंतर एक चांगला आणि मजबूत चेहरा जो आहे तो या पक्षाला मिळणार आहे आणि त्यानंतर तिकडची निवडणूक जी आहे लोकसभेची त्यामध्ये रंगत पाहायला मिळेल आपल्याला, कारण की मिलिंद देवरा हे माजी खासदार आहे त्याच परिसरातून आणि त्यानंतर शिंदेच्या शिवसेनेकडून त्यांना उमेदवारी दिली जाऊ शकते अशी देखील चर्चा आहे. त्यामुळे हा अरविंद सावंत यांच्या विरोधात मिलिंद देवरा असा हा सामना रंगताना पाहायला मिळेल. सध्या जर आपण पाहिलं तर मिलिंद देवरा त्यांच्या पत्नीसह हे या ठिकाणी सिद्धिविनायकाच्या चरणी आलेले आहेत. आज सकाळीच ते त्यांनी बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे. सकाळी त्यांनी ट्विटरवरून माहिती दिलेली आहे की एवढ्या वर्षाचा जो प्रवास आहे काँग्रेस बरोबरचा तो मी थांबवत आहे आणि आता एका नव्या प्रवासाला सुरुवात होते. आज मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत ते प्रवेश करतायत पक्षामध्ये आणि त्यानंतर त्यांच्याबरोबर मोठ्या संख्येने कार्यकर्ते जे आहेत त्यांच्या मतदारसंघातले ते देखील या पक्ष शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. आता ते दर्शन घेत आहेत. आपण जर पाहिली तर ही बाहेरची दृश्य आहेत. मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते देखील आलेले आहेत. पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तो देखील या ठिकाणी सिद्धिविनायक मंदिराच्या परिसरात वाढवण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर माध्यम प्रतिनिधींची मोठी गर्दी आहे. त्यांची प्रतिक्रिया मिळवण्यासाठी मिलिंद देवरा काय म्हणतायत हे पाहणं तितकं महत्त्वाचं असणार आहे, कारण की
नक्कीच धनंजय, वेळोवेळी तुमच्याकडून अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर यावरती वर्षा गायकवाड नेमक्या काय म्हणाल्यात पाहूया.
मिलिंद देवराजींचं जे आहे ते मी ट्विट बघितलं. त्यांनी त्या ठिकाणी जो आहे तो काँग्रेस पक्षाचा राजीनामा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. मला त्यांना सांगायचं आहे की काँग्रेस परिवार जो आहे हे आपण एक कुटुंब आहोत. देवरा परिवार आणि काँग्रेस परिवार हे वेगळं समीकरण आहे आणि त्यामुळे आपण जो घेतलेला निर्णय आहे त्याचा आपण फेरविचार करावा हे तर मी म्हणेनच, पण त्याचबरोबर आपल्याशी आम्ही सातत्याने त्या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न केला आहे, आपल्याशी संवाद करण्याचा प्रयत्न केला आहे आणि प्रभारी असतील किंवा मी असेल, आमचा हाच प्रयत्न राहिला की काँग्रेस परिवार एकत्र राहायला पाहिजे. परंतु दुर्दैवाने सकाळी आम्ही बघितलं ट्विट आणि त्याने राजीनामा दिलेला आहे. आज भारत जोडो न्याय यात्रा सुरू होते मणिपूरपासून आणि अशा वेळेला त्यांनी हा घेतलेला निर्णय हा मनाला कुठेतरी खेद लावणारा निर्णय असं मला या निमित्ताने सांगावं लागेल.
तर मिलिंद देवरा हे सध्या सिद्धिविनायकाच्या दर्शनाला गेलेले आहेत. आज सकाळीच त्यांनी एक्स पोस्ट करत काँग्रेसच्या पदांचा राजीनामा देत असल्याचं सांगितलेलं आहे.